मॉब लिंचिंग घटनांविरोधात परभणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा व भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. मुस्लिम बांधवांवरील वाढत्या अन्याय अत्याचाराच्या घटना रोखण्यासाठी प्रशासनाने ठोस उपाययोजना करण्याची मागणी दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. गेल्या दशकामध्ये केंद्र सरकारने अंमलात आणलेल्या विविध धर्माविरोधी कायद्यांमुळे अल्पसंख्याक मुस्लिम बांधवांवर जमाव हल्ले मोठ्या प्रमाणात वाढल्याचे निवेदनकर्त्यांचे म्हणणे आहे. अशा जमाव हल्ल्यांच्या घटना रोखण्यासाठी प्रशासनाने ठोस उपाययोजना करून मुस्लिम समाज बांधवांना दिलासा द्यावा अशी मागणी या निमित्ताने करण्यात येत आहे. सदर निवेदन देतेवेळी बहुजन मुक्ती पार्टी युवा आघाडीचे राज्य अध्यक्ष लखन चव्हाण, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आर एफ पटेल, भारत मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब लंगोटे, जी एस जडे, सुभाष साडेगावकर, रवी नरवाडे, पांडुरंग कदम, बबन भंडारे, छत्रपती लोंढे, विनोद आंबोरे, हाफिज इक्बाल, मुजफ्फर साहेब, विठ्ठल साखरे आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता माबूद खान, परभणी.
भारत मुक्ती मोर्चा आणि राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा या जे राष्ट्रीय स्तरावर काम करणाऱ्या सामाजिक संघटना आहेत, यांच्या माध्यमातून देशातील तमाम मुस्लिम बांधवांवर ज्या पद्धतीनं अन्याय अत्याचार होत आहेत, त्या अन्याय अत्याचारांना रोखण्यासाठी आज देशातील साडेपाचशे जिल्ह्यामध्ये या संघटनांच्या माध्यमातून निवेदन देण्यात येत आहे. हे जे निवेदन आहे, तर हे निवेदन ज्या अन्याय अत्याचाराच्या घटना होत आहेत, तर आम्हाला या देशामध्ये चिंता पडत आहे की जे लोक ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे ते लोक सत्तेचा दुरुपयोग करून या देशात सत्ता भोगण्यासाठी जाणीवपूर्वक मुस्लिम समाजाला टार्गेट करण्यात येत आहे आणि मुस्लिम समाजाला टार्गेट करून त्या मुस्लिम समाजाची मॉब लिंचिंग, मॉब लिंचिंग म्हणजे एखाद्या व्यक्तीवर शंभर दोनशे लोकांनी तुटून पडणं, एवढा भयंकर अन्याय अत्याचार आमच्या देशामध्ये वाढलेला आहे. ज्या देशाला न्यायाची समतेची विचारधारा आणि न्यायाचं संविधान आहे, त्या देशामध्ये अशा भयंकर घटना घडत आहेत. म्हणून आज जे आंदोलन होत आहे, जे निवेदन देण्यात येत आहे या संघटनांच्या माध्यमातून, या संघटनांना बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून आम्ही देशभरामध्ये समर्थन देत आहोत आणि देशभरातील कार्यकर्त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी मुस्लिम बांधवांवर जर अन्याय होत असेल त्या त्या ठिकाणी आपण मुस्लिम बांधवांच्या बाजूने उभा टाकलं पाहिजे, कारण की या देशामध्ये एक विषमतेची विचारधारा पेरण्याचं काम सुरू होत आहे. त्या विषमतेच्या विचारधारेला रोखण्यासाठी राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा आणि भारत मुक्ती मोर्चा ज्या पद्धतीने आंदोलन करत आहे, त्या आंदोलनाला बहुजन मुक्ती पार्टीचं राष्ट्रीय स्तरावर समर्थन आहे. म्हणून या ठिकाणी.